Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहतात RK Bhatkar YouTube channel. असेच आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे. क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे. तुझ शतायुष्य लाभावे, असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे. तुझ शतायुष्य लाभावे, असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
काय देऊ तुझला मी, उमजले ना मज काही. निरंतर प्रेम माया ही राहू दे आपुल्या ठाई. सुखाचे क्षण बरसावे, दुःखाचे निरसन व्हावे. तुझ शतायुष्य लाभावे, असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे, तुझ शतायुष्य लाभावे, असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धम्मनायक सम्राट अशोक, क्रांतिबाबा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, देशाचे उद्धारकर्ते या आपल्या श्रद्धास्थानांना त्रिवार वंदन करून आज सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकरांच्या कार्याला नमन करण्यासाठी त्यांच्या जयंती पर्वावर आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. भारतीय बौद्ध महासभा अमरावती जिल्ह्याचे या ठिकाणी उपस्थित असलेले, ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम सुरू आहे, ते अमरावती जिल्ह्याच्या पदाधिकारी, पर्यटन सचिव बोरकर मॅडम, त्याचप्रमाणे धम्ममंचावर उपस्थित असलेल्या अमरावती जिल्ह्याच्या संरक्षण विभागाच्या प्रामुख्यानं समता सैनिक दलाचं ते नेतृत्व करतात आणि या सर्व एकंदरीत कार्यक्रमामध्ये वेळोवेळी ज्यांचे वडील आपल्यासोबत होते, लीलारामजी वासनिक, त्यांच्या कन्या आज या प्रवाहामध्ये सामील झाल्या आहेत. आणि म्हणूनच जे पेराल ते उगवेल असं म्हणतो आपण. आणि म्हणूनच आज लीलारामजी वासनिकांचं पावलावर पाऊल टाकत या ठिकाणी ते आमच्या सोबत आहेत. सोबतच या कार्यक्रमामध्ये रविवारच्या वंदनेमध्ये मालतीताई मेश्राम आधीपासूनच जॉईन झाल्यामुळे त्या आज जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतात. आणि एकूणच या सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्येच एक नव्याने भर पडली आहे यावर्षी, ती म्हणजे ज्यांनी आताच आपल्यासमोर सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकरांचं जीवनचरित्र जयंती पर्वावर मांडलं, तर प्रमिलाताई शेंडे.
आणि प्रामुख्याने जिल्ह्याचे पदाधिकारी जे या कार्यक्रमाचं संपूर्ण चित्रण करतायत, संघटक आदरणीय भटकर सर, ज्यांनी आतापर्यंत संचालनाची धुरा सांभाळली ते आमचे कार्यालयीन सचिव शिंदे सर, दहाट सर, कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेले आणि त्यांच्यासोबतची टीम, सांबारे सर आहेत, रामटेके सर आहेत आणि याच पर्वावर आमच्या पारिवारिक एकंदरीत सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालय, ही अभ्यासिका, ज्या अभ्यासिकेमध्ये आपण बसलो आहोत, अशा या एकंदरीत त्रिवेणी संगमाचा हा कार्यक्रम, एकीकडे भैयासाहेबांची जयंती, बुद्धगयेला गेलेल्यांचं मान सन्मान आणि सोबतच माझ्या कुटुंबाच्या प्रमुख, ज्यांनी कौटुंबिक जीवनाचा प्रवास गेल्या 45 वर्षापासून त्या अतिशय निर्धाराने हाकलत आहेत, पुढे नेत आहेत. कुटुंबाचं एकत्रीकरण कसं राहील याची वेळोवेळी दखल घेऊन सोबतच सामाजिक जीवनात देखील आपलं अस्तित्व कायम ठेवण्याचा केवळ बोलून नव्हे तर कृतीतून त्या प्रयत्न करतायत त्या बोरकर मॅडम. मित्रांनो, खरं म्हणजे भैया साहेबांना अभिवादन करताना आम्ही या गोष्टीचा विसर पडतोय आम्हाला. बाबासाहेबांच्या पुण्याईनं आज आम्ही सन्मानाने जगतो आहोत. भगवान बुद्धाच्या धम्माचं अनुसरण करण्याचा प्रयत्न करत आहोत. मात्र त्याच वेळेस बाबासाहेबांच्या चळवळीला थोडं आम्ही दुर्लक्षित करीत आहोत. ही देखील अतिशय चिंतेची बाब आहे. आताच माझ्या विद्यार्थिनीने सांगितलं आहे की आयुष्यामध्ये स्वाभिमानाने जगावं हा संदेश बाबासाहेबांनी दिला आहे आणि म्हणूनच ती सांगते आहे की आमचा बळी कोणीही घेतलेला नाही, आम्ही शिकार नाही झालो कुणाचे, परंतु आपण मात्र नेमकं या गोष्टीचं चिंतन आणि मनन करा की खरोखर आपण काय.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सामाजिक उत्क्रांतीच्या प्रवासामध्ये ज्या ज्या महामानवांनी आमच्या आयुष्याला नवी दिशा दिली, असे सर्व परिवर्तनवादी महापुरुष यांना नमन करते. आज सूर्यपुत्र यशवंतरावजी आंबेडकर यांच्या या जयंतीच्या पर्वावर आयोजित केलेल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं भारतीय बौद्ध महासभेने जो हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाच्या उपस्थितीमध्ये धम्मपीठावर शेंडे मॅडम, मालतीताई, राजकन्याताई, तसेच भारतीय बौद्ध महासभेचे या बुद्धगयेच्या मातीतून स्वतःचं धम्म परिवर्तन करून आलेले बंधू आणि भगिनी, या सर्वांना आजच्या या प्रसंगी मी विनम्र जय भीम करते. बंधू भगिनींनो, या जयंती पर्वावर माझी विद्यार्थिनी परवाच्या दिवशी येऊन गेली आणि तशी ती जेव्हा जेव्हा तिला आठवण येते तेव्हा ती नक्कीच भेटीला येते. आणि ती आज दुपारी येणार होती, तिच्याच तिने सांगितलं, परंतु मी तिला म्हटलं की नाही, सकाळून नाही असे कार्यक्रम आहे आणि ती त्या कार्यक्रमाचा खरोखर सहभागी झाली. या कार्यक्रमामध्ये सहभागी होताना तिनं जे आपलं वक्तव्य केलं, जे विचार केले, हा विचार पेरण्याचं काम आम्ही अशाच आमच्या विद्यार्थ्यांच्याकडून करून घेतलेलं आहे. आणि म्हणून तिने जे सांगितलेलं आहे की मी शिकार झालेली नाही म्हणून, असा हा संदेश आताच आम्ही इकडे येण्याच्या आधी मोनिकाचा सुद्धा मला कॉल आला. मोनिका तिडके, ती पण माझी विद्यार्थी, आणि आल्यानंतर तिने मला हे सांगितलं. आणि मी जेव्हा तिला विचारते की तू काय होशील, तर तेव्हा ती सांगते की मी बाबासाहेब आंबेडकर होईल. म्हणजे ही आज फार मोठी उपलब्धी आहे आमच्या शिक्षकी पेशाची की आमचे विद्यार्थी आज हा विचार करायला लागले. विद्यार्थीच नाही तर विद्यार्थ्यांचे लेकरं सुद्धा हा विचार करायला लागले की ते 6 महिन्यापूर्वी घर जाळल्या गेलं होतं, म्हणजे घर जाळल्या गेली होती, वस्ती जाळल्या गेली होती नया अकोल्याची. त्या वस्तीतून 6 महिन्याच्या नंतर माझे स्मितासारखे मंगेश सारखे असे कित्येक असे विद्यार्थी असे घडले की तिथे जातीवाद असूनही हे सर्व गावचं गाव विद्यार्थी, पाटलांचं गाव विशेषतः मी बोलते आहे की हे सगळे आमच्या पाठीशी उभे होते. ही आमची उपलब्धता आहे. त्याला कारण की आम्ही आंबेडकरी विचाराचे विद्यार्थी घडवलेले आहेत. आंबेडकरी विचार आम्ही समाजामध्ये रुजवलेला आहेत. आणि त्यामुळेच आज हे सांगताना वाटतं की बाबासाहेबांनी आम्हाला जो एक लढण्याची जिद्द दिलेली आहे, ती लढण्याची जिद्द लढत असताना आमच्या समोर सूर्यपुत्र उभे राहतात. सूर्यपुत्रांच्या बाबतीमध्ये आता म्हटल्या म्हटल्या गेलेलं आहे की सूर्यपुत्रांची खरी उपेक्षा झालेली आहे, पण त्यामध्ये सूर्यपुत्रांनी फक्त म्हणजे धम्म कार्यामध्ये वाहून घ्यावं, त्यांनी फक्त बौद्ध महासभेमध्ये त्यांनी कार्यरत राहावं, त्यांनी RPI कडे पाहू नये, हा एक चंग या देशातल्या अनेक राजकारणी लोकांचा होता. या राजकारणी लोकांनी म्हणजे ते म्हणजे जिल्हा जिल्हा पातळीवरच नाही तर केंद्र पातळीवर, राज्य देश पातळीवर जे बाबासाहेबांच्या सोबत राहणारे होते, त्या बाबासाहेबांच्या सोबत राहणाऱ्यांनीच सूर्यपुत्रांना या राजकीय लढ्यापासून बाजूला केलं. आणि म्हणून राजकीय लढ्याच्या बाबतीमध्ये जे RPIचे आम्ही जी शकल पाहतो आहे की त्यामध्ये दडलेल्या गेलेली आहे. या राजकीय पुढाऱ्यांनी या राजकीय प्रवाहामध्ये ठेवलं असतं, त्यांना फक्त सामाजिक कार्य आणि धम्मकार्याकडेच त्यांना जर म्हणजे उपेक्षित ते ठेवलं नसतं तर आज RPIची ताकद देखील तेवढ्याच फार मोठ्या प्रमाणामध्ये राहिली असती. आणि जरीही असो, आजही आज ही RPIची चळवळ बाबासाहेबांनी दिलेल्या आमच्या मातृसंघटनेचाच एक भाग म्हणून बाळासाहेब आंबेडकर हे देखील एक कर्तव्य दक्षतेच्या भावनेतून, एक सामाजिक दायित्वाच्या भावनेतून हा जो सामाजिक चळवळीचा, राजकीय चळवळीचा रथ पुढे नेत आहेत. आणि या प्रसंगी मला सांगताना एवढं म्हणावंसं वाटतं की बाबासाहेबांनी जेव्हा एक शिवराम म्हणजे त्यांचा नोकर होता, त्या शिवराम आणि बाबासाहेबांना तो स्वयंपाक म्हणजे करून वाढायचा आणि स्वयंपाक करताना गेल्यानंतर एक दिवस असंच एक थोड्या भाकरीचा तुकडा आणि बोंबिलाची चटणी राहिली. शिवरामाला वाटलं की हे अन्न आहे, मी कशाला बाहेर फेकू, म्हणून बाबासाहेबांचं उष्ट जे राहिलेलं होतं ते त्यांनी खाल्लं. परंतु बाबासाहेबांनी बघितलं आणि बाबासाहेबांनी त्यांना तंबी दिली नव्हे, त्याच्या थोबाडामध्ये मारले आणि सांगितलं बाबासाहेबांना, अरे मी तुमच्यासाठी एवढा खपतो आहे, मी तुमच्यासाठी राबतो आहे, तुम्हाला उष्ट खाण्यासाठी नाही. हा बाबासाहेबांनी तेव्हा संदेश दिलेला आहे. आम्ही बाबासाहेब वाचलेला आहे, बाबासाहेब अंगीकारलेला आहे, परंतु आजही आमची तीच भिकाऱ्यासारखी अवस्था आहे. कोणी आमच्या दारावर धान्य ठेवलं की परदेशी आम्ही त्याला आतमध्ये घेतो. हे सोडलं पाहिजे आम्ही. ही एक प्रकारची भीक आहे आमच्यासाठी. आम्हाला बाबासाहेबांनी खूप काही दिलेलं आहे. आम्हाला बाबासाहेबांनी पूर्ण आयुष्याचं सोनं केलेलं आहे. अशा कित्येक पिढ्या आम्ही बसून खाऊ शकतो, एवढं आम्हाला बाबासाहेबांनी दिलेलं आहे. मग आम्हाला दुसऱ्याच्या भिकेची गरज आहे का? नाही आहे दुसऱ्याच्या भिकेची. बाबासाहेबांनी सर्वप्रथम स्वाभिमान शिकवलेला आहे आणि हा स्वाभिमान हा आम्हाला भीक घेण्यासाठी परमिशन देत नाही. आपण मनात बाळगला पाहिजे आणि त्या सामाजिक दायित्वाचा भान आहे हे सांगताना आदरांजली होईल. माझ्या या दुग्ध शर्करा जो योग आलेला आहे की अनायसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सूर्यपुत्र यशवंतरावांची जयंती आणि माझा वाढदिवस हा एक प्रकारे योगायोग म्हणा की मी चळवळीमध्ये असल्यामुळे तो एक योग आला म्हणा, काहीही म्हणा. या पर्वावर आपण सर्वांनी मला जो सन्मान दिला, मला ज्या शुभकामना दिल्या, या सर्वांचा मी स्वीकार करते आणि थांबते. जय भीम, जय भीम.